सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
नगर परिषदेच्या निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसं मूर्तिजापूरमधील राजकारणात उलथापालथ होत असल्याचं दिसून येत आहे. मूर्तिजापूरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. मूर्तिजापुरातील काँग्रेसचे नेते माजी नगरसेवक कृष्णराव गावंडे यांचा नगर परिषदेच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या 24 तासांपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आमदार अमोल मिटकरी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. तर त्यांना आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारीही जाहीर करण्यात आली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडून कित्येक टर्म निवडून आलेले ज्येष्ठ कार्यकर्ते तथा मूर्तिजापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत जेठवानी यांनीही काँग्रेसला रामराम करत आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जात असल्याची चर्चा शहरात रंगत आहे. तर तिसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटालाही धक्का सहन करावा लागत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष पद भूषविलेले आतिश महाजन यांनी राष्ट्रवादीचा निरोप घेत आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी अनेक कार्यकर्त्यांसह नुकताच भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेतल्याने मूर्तिजापुरातील राजकारणात मोठी उलथापालथ होत असल्याचं चित्र दिसत असून गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार असल्याचं बोलल्या जात असतानाच महायुती मूर्तिजापुरात फाटल्याचं समोर येत आहे. यामुळे काय होईना पण तिन्ही पक्षाने भाजपा, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट स्वतंत्र उमेदवार दिल्याने हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकरिता मोठा धोका संबोधला जात आहे.
काय सांगाल, आज जगामध्ये मूर्तिजापूर विधानसभा, मूर्तिजापूर परिषद परिक्षेत्रातील नगराध्यक्षाचा.
नगर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कृष्णराव गावंडे साहेब यांना, ज्यांची अनेक वर्षांपासून पक्षावर निष्ठा आहे, पक्षाच्या विचारधारेवर निष्ठा आहे, त्यांना मूर्तिजापूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचा AB form राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर आज सुपूर्द करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मूर्तिजापूर हा सुरुवातपासून बालेकिल्ला राहिलेला आहे. प्रतिभाताई मागे विधानसभा लढल्या त्यावेळेस तुकाराम भाऊ या ठिकाणी बिरकड साहेब आमदार होते, तेव्हापासून हा आमच्या हक्काचा गड आहे. त्यामुळं महायुतीमध्ये लढण्याचा आमचा पहिला प्रस्ताव होता, पण अजून महायुतीचा काही प्रस्ताव तसा न आल्याने आम्ही प्लॅन बी पण तयार केला होता. पण आता शेवटी दिवस कमी राहिले, उद्या 3 वाजेपर्यंत अंतिम मुदत आहे. आज रविवार असताना सुद्धा अनेकांनी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत, म्हणून जास्त वेळ न घालवता आम्ही आमच्या पक्षाची अधिकृत उमेदवारी पक्षाचे सर्व जे ज्येष्ठ नेते इथे आले होते, त्यामध्ये विजयराव उजवणे, सदाशिवराव शेळके, प्रतिभाताई अवचार, आमच्या पक्षाच्या उज्ज्वलाताई राऊत, त्याच्यानंतर आमचे जगदीश भाऊ मारोटकर, सरवर भाई बेग, सिद्धार्थ भाऊ, त्याच्यानंतर आपले अमोल भाऊ लोकरे आणि सगळे पक्षाचे वरिष्ठ इथले स्थानिक पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन आम्ही ही उमेदवारी गावंडे काकांना दिलेली आहे. सुदाम काकाची पुनरावृत्ती या मूर्तिजापूरमध्ये होईल असा आम्हाला प्रचंड विश्वास आहे. आणि इतकंच नाही तर एवढं नक्की सांगतो की जे काही आत्ताच्या सिच्युएशनला 8 ते 10 नगरसेवक पदाचे उमेदवारांचे एबी फॉर्म जरी आम्ही जाहीर केले असले तरी उद्यापर्यंत ती संख्या वाढू शकते आणि मूर्तिजापूर नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय नगराध्यक्ष बसणार नाही, इतका विश्वास आम्हाला या निमित्तानं आहे.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.